श्री स्वामी समर्थ. येत्या आठ तारखेला सोमवारी सोमवती अमावस्या आहे. आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सोमवती अमावस्या आहे आणि त्याचं जे काळ चालू होतो तो आठ तारखेला पहाटे तीन वाजून अकरा मिनिटांपासून अमावस्या सुरू होते आणि ही अमावस्या रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी संपते. तर सोमवती अमावस्याला आपल्या एक म विशेष असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते आणि ती कोणत्या वाराला कोणत्या तिथीला येते त्या तिथीवर आणि त्या वारावर त्या अमावस्येचं महत्त्व हे अवलंबून असतं. आपली अमावस्या जी येते ती मुख्यतः आपल्या पितरांना समर्पित असते. या दिवशी आपण आपल्या पितरांसाठी सेवा, उपाय, नैवेद्य करतो. तर या सोमवती अमावस्याला आपल्या घरातील पितृदोष जो काही आहे तो नाहीसा व्हावा किंवा त्याचा परिणाम थोडासा कमी व्हावा यासाठी आपण सोमवती अमावस्याला दहीभाताचा एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे तो लगेचच सांगते, अतिशय प्रभावी आहे. पितृदोषामुळे घरामध्ये अनेक अडचणी येतात. घरामध्ये सतत भांडणं, लक्ष्मीची अस्थिरता, म्हणजेच घरामध्ये पैसा येतो पण पैसा टिकत नाही, घरातल्या सदस्यांचं एकमेकांशी पटत नाही, शिवाय भावाभावांमध्ये काही वाद होतात, आपली मुलं आपल्या गोष्टी ऐकत नाहीत किंवा सतत या ना त्या कारणावरून घरामध्ये सतत कलह निर्माण होतो. ह्याला पितृदोष कारणीभूत आहे. केलेलं काम मार्गी न लागणं, उद्योगधंद्यामध्ये यश न येणं, या सगळ्या गोष्टींसाठी पितृदोष आपण समजू शकतो की पितृदोषाच्या प्रभावामुळे या गोष्टी घडतात. तर आपल्याला आपल्या पितरांच्या शांतीसाठी आपण त्यांच्या तिथीला तर नैवेद्य करतोच, शिवाय आपण पितृपक्षामध्ये सुद्धा त्यांच्या तिथीला नैवेद्य करत असतो. पण जी अमावस्या येते, प्रत्येक अमावस्याला जर का आपण कमीत कमी फक्त दही भात जरी पितरांना नैवेद्य दाखवला तरी आपल्या पितृदोष हा बऱ्यापैकी कमी होतो. तर सोमवारी जी अमावस्या येते तिला सोमवती अमावस्या म्हणतात. या दिवशी ज्यांचं लग्न जमत नाही किंवा ज्यांना काही आर्थिक त्रास आहे किंवा घरामध्ये अन्नधान्याची कमी आहे त्यांनी माता पार्वती आणि भगवान शंकराची सोमवती अमावस्याला प्रदोष काळात जर का पूजा केली तर त्याचं खूप चांगलं फळ मिळतं. आणि पितरांसाठी आपल्याला एक गोष्ट दुपारी बारा वाजेच्या सुमारास करायची आहे. आपल्याला मुठभर तांदूळ घ्यायचे, तांदूळ धुवायचे नाही आहेत आणि त्यामध्ये मीठ घालायचं नाही आहे. जे आपण ह्या उपायासाठी भात शिजवतो तो फक्त ह्या उपायासाठीच वापरायचा आहे. तो भात इतर कुणी सदस्यांनी किंवा घरात खायचा नाही आहे. तर तो भात उकडून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी मुठभर तांदळाचा एक वाटी भात होतो. तो भात आपण थंड थोडासा झाल्यानंतर एखाद्या केळीच्या पानावर किंवा एखाद्या ताटामध्ये कागदावर घ्यायचा आहे. त्यावर थोडंसं दही घालायचं आहे. दही हे शांत असतं. दही आपल्याला आपल्या घराला शांत करतं, वास्तूला शांत करतं. दह्यामध्ये गारवा आहे म्हणून बघा कधी पण घरभरणीमध्ये घराचं बांधकाम करताना आपण आपल्या घराच्या पायामध्ये थोडासा दही भात शिंपडतो, जेणेकरून वास्तू शांत राहावी. तर त्यासाठी आपल्याला भातावर थोडंसं दही घालायचे आणि हा नैवेद्य दुपारी बाराच्या सुमारास तुमच्या घरावर ठेवता येण्यासारखं असेल तर तिथं ठेवायचं आहे, नाहीतर गॅलरीत ठेवायचं आहे. घराच्या पत्र्यावर, गच्चीवर, टेरेसवर तुम्ही ठेवू शकता. अगदीच काही शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घराच्या खिडकीवर सुद्धा हा नैवेद्य ठेवू शकता. काहीच पॉसिबल नसेल यापैकी तर तो नैवेद्य तुम्ही पितरांसाठी आहे असं समर्पित करून त्याने त्याला पाणी ओवाळून हा नैवेद्य तुम्ही घराच्या बाहेर कुठेही ठेवू शकता, जेणेकरून कुठलेही पशुपक्षी ते खातील. जर का छतावर ठेवला तर कावळ्यांनी जर का हा नैवेद्य ग्रहण केला तर आपल्याला बऱ्यापैकी जो पितृदोष आहे तो दूर होतो. कारण आपले पित्र हे दर अमावस्याला आपल्या उंबऱ्याच्या बाहेर वाट बघत असतात की आपले जे पुढचे वंशज आहेत ते आपल्याला काही ना काही नैवेद्य देतात. कारण अशी बघा शास्त्रामध्ये मान्यता आहे की पितरांना फक्त अमावस्येच्या दिवशीच अन्न खायला मिळतं किंवा त्यांच्या तिथीला. तर आपण पितरांना न विसरता प्रत्येक अमावस्याला जरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल, पण सोमवती अमावस्या ही खास आहे, त्यामुळे सोमवती अमावस्याला नक्की हा उपाय करा. पितरांसाठी हा भात ठेवा. जर का समजा पक्ष्यांनी भात खाल्ला आणि त्यातला काही भात उरला तर तो भात तुम्ही वाहत्या पाण्यात सोडू शकता किंवा घराच्या बाहेर दूरवर कुठेतरी ठेवू शकता, जेणेकरून गाय, कुत्रा किंवा इतर पशुपक्षी तो भात खातील. यामुळं तुमच्या घरातला पितृदोष हा बहुतांश बऱ्यापैकी कमी व्हायला लागलेला तुम्हाला दिसेल. घर शांत शांतता घरामध्ये पसरण्यासारखी तुम्हाला जाणवेल. त्याचे परिणाम तुम्हाला हळूहळू बघायला मिळतील. हा उपाय आपण नक्की करून बघा. आजचा उपाय जर का तुम्हाला आवडला असेल तर इतरांबरोबर नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.